दहा दिवसाच्या या उत्सवाच्या कालावधीनंतर आज संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, विदेशात सुद्धा गणरायाचं विसर्जन अतिशय भक्तिभावानं होत आहे आणि विना संकट हा गणेश उत्सव पार पडला याचा एक वेगळं समाधान आहे. मी राज्याच्या जनतेला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद देतो. आजच्या गणेश विसर्जनाच्या निमित्तानं अतिशय काळजीपूर्वक आपल्या स्वकीयांची, लहान मुलांची काळजी घेणं आवश्यक आहे. आपण तो उत्साह दहा दिवस दाखवला, विसर्जनाच्या निमित्तानं सुद्धा तोच उत्साह आपला टिकवून ठेवावा आणि त्याचबरोबर शांतता प्रस्थापित करण्याबद्दल विशेष करून पुढे अपघात होणार नाही याची प्रत्येक नागरिकाने दक्षता घ्यावी अशी असं आवाहन त्यांना मी आपल्या निमित्तानं करतो. दहा दिवसाच्या गणरायाच्या वास्तव्यामध्ये पहिल्यांदाच आमच्या लाडक्या बहिणीचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसला, त्याचा एक वेगळा आनंद आहे. प्रवरा उद्योग समूहातील आमच्या जवळजवळ पाच हजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या उपक्रमात नोंदवलेला सहभाग हा एक जागतिक उपक्रम झाल्याचं अतिशय मनस्वी मोठा आनंद झालेला आहे. मी त्या सर्वांचं त्या सहभागी झाल्याबद्दल संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुस्मिता विखे पाटील, संस्थेचे सर्व प्राध्यापक, प्राचार्य, सगळं मुख्याध्यापक, शिक्षक त्यांच्या सर्वांचं मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी जो जोश शेवटपर्यंत त्यांनी दाखवला, आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचं सुद्धा विद्यार्थिनींचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. एक नाविन्यपूर्ण आपल्याला या मूकबधीर विद्यालयाच्या मुलांचा ऑर्केस्ट्रा आज पाहायला मिळाला. मला वाटतं हे राज्याचं पहिलं उदाहरण असलं पाहिजे.
काही अंध मुलं सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत. एक समाजाप्रती असताना आपलं जे दायित्व आहे ते आपण कसं आदरणीय खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटलांच्या पासून, आदरणीय पद्मश्री विखे पाटलांपासून जे आम्ही दायित्व स्वीकारलंय ते अजूनही ते प्रतिबिंबित होत आहे, त्याचं वेगळं समाधान आम्हाला सगळ्यांना आहे.
महाविकास आघाडीचे सर्वच नेते म्हणतायत की तीन महिन्याचं हे फक्त सरकार राहिले, लोक यांना घरी बसवतील. त्यांच्या ज्या अपेक्षा आहे याचं विसर्जन राज्यातील जनता करेल.
असं की तीन महिन्यासाठी फक्त आता महाविकास आघाडी शिल्लक राहणार आहे, कारण राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार आता सत्तेवर येणार हे आता निर्वाधित झालेलं आहे. म्हणून वैफल्यातून महाविकास आघाडीचे नेते असे विधानं करतायत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या निवडणुका याच्यामध्ये महायुतीचा विजय होईलच, पण महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी पूर्णतः अस्त होईल, संपुष्टात येईल, याचे याच्याबद्दल मला वाटतं ज्योतिषाची आवश्यकता नाही, जनतेने ठरवलेलं आहे.
महायुतीच्या जागा वाटपाच्या ज्या चर्चा आहेत त्या पूर्ण झाल्या आहे का?
मनोज जरांगे पाटील
आणि आता उद्यापासून पितृ पक्ष सुरू होतोय तर त्याचा अडथळा आहे का जाहीर करायचा?
आता तो तिन्ही पक्षाच्या नेत्यांना निर्णय करायचा आहे, तर तो मला वाटतं त्या बाबतीत अंतिम निर्णय करतील.
जरांगेंचं उपोषण पुन्हा एकदा सुरू झालंय आणि त्यांनी अल्टिमेटम दिलाय, जर सरकारने निर्णय घेतला नाही तर आम्ही पाडू, म्हणजे कुठेतरी फडणवीसांना जबाबदार त्यांनी धरताना दिसत आहे.
असं मी अनेक वेळा सांगितलं की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, उपोषण आहे आरक्षणाबद्दल, त्याच्याबद्दल काही कोणाचा विरोध नाही. शेवटी असं आहे की प्रत्येकाला तो दिलेला अधिकार आहे. जरूर त्यांच्या या सगळ्या मागण्यांबद्दल, इतर ओबीसीच्या संदर्भातलं आंदोलन, धनगर समाजाच्या संबंधित मागण्या, याचा सकारात्मक विचार सरकार करत आहे.
संजय राऊत म्हणत होते अगोदर की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील, आता कुठेतरी त्यांचं माघार घेतलेली दिसते आणि ते म्हणतायत की उद्धव ठाकरे हे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आणि ते होतील.
स्वतः उद्धव ठाकरे असं म्हणताय की मला काय मुख्यमंत्री व्हायची इच्छा नाही,
अरे उद्धवजींना काय वाटतं, महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे की पुन्हा महायुतीला मुख्यमंत्री करण्याचं, त्यामुळं त्यांच्या मुख्यमंत्री होण्याचा का न होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
सुजयदादांनी पुन्हा एकदा म्हटलंय की मी संगमनेरमधून लढणार. खरं तर राहुरीमधून मागणी आहे, मात्र त्यांची इच्छा संगमनेरचीच आहे, पण संगमनेरमधून
करताना दाखवून द्यायचं ना.
असं आहे की तो निर्णय घेण्यास सक्षम आहे, त्याचा काय निर्णय आहे त्यांनी तो घ्यावा, त्याच्या निर्णयाबरोबर आम्ही आहोत.
तर राजेंद्र कुपडा वारंवार टीका करताय, गुंडगिरीची भाषा करताय, त्यांचे गुंड त्यांनी हल्ले घडवले, वारंवार असा आरोप ते करताय.
पण लक्ष द्यायचं नसतं असं.